नमस्कार मंडळी, नमस्कार मैत्रिणींनो, राम राम. तर चला, काय म्हणते थंडी? आमच्या इकडं तर नुसतं वारंच सुटलं आहे आज. थंडी तर चांगलीच वाजते म्हणा. हातपाय अजून गार आहे. <laughs> आता उन्हात बसावं म्हटलं, पण आता वाजले आहे 10. तर आता घरं बिरं सर्व आवरलेलं आहे. पाणी सगळं 8 दिवसाचं भरून घेतलेलं आहे. आणि तसंही पाणी आता इथून पुढं रात्रीची लाईट राहणार. रात्रीची लाईट असल्यामुळं मग आता पाणी राहणार ते सकाळी 5 वाजेपर्यंत. तरी पण मी पाणी भरतेच म्हणा 5 वाजता कधी पण. मग हांड्यातलं पाणी संपलं तर भरावंच लागतं. माठातलं पाणी खूप गार होतं. तसं टिपातही पाणी भरून ठेवलेलं आहे, पण तरी पण मी भरतेच नळाचं. आणि चला, आता मी इकडं पालक आणि वाटाणे शिजत घातलेले आहे आणि ते शिजून झालेले असतील आता. आता मी पुढची तुम्हाला रेसिपी दाखवते करून. चला. आणि आज केस धुतले, त्याच्यामुळं आज आता म्हटलं स्वयंपाक करायचा निदान. इतक्या वेळ मी कसे मोकळे करून बसली होती, तिथं उन्हात बसली होती. आणि आता म्हटलं स्वयंपाक करायचं तर बांधून घेतलं. आता आपण करू भाजी. आता मी आता वाटाणा घालून पालक बनवणार आहे. ही शिजवली आहे. आता इकडं सर्व तयारी करून घेतलेली आहे. टोमॅटो चिरलेला आहे. हे आहे घोळ आपला. हे बेसन पीठ मी थोडंसं चिमूटभर घेतलेलं आहे, 1 चमचा, आणि ते पाण्यात मिसळलेलं आहे. इकडे हिरवी मिरची आणि आपलं शेंगदाणे यांचं वाटण केलेलं आहे. इकडे जिरे कुटून घेतलेलं आहे आणि हे पण शिजलेलं आहे. आता फक्त एवढे यांची फोडणी देऊन, तर या व्यतिरिक्त मसाले मी कोणते टाकणार आहे? यामध्ये व्यतिरिक्त मी मसाले लाल तिखट टाकणार आहे, सॉरी, फक्त हळद टाकणार आणि मीठ टाकणार आहे. तर एवढं सगळं करून आपली भाजी अशी तयार होणार आहे. तेल टाकून टोमॅटो टाकलेले आहे आणि त्याला अगदी म्हणजे चांगलं शिजून शिजून देणार आहे. यातच मी हळद आणि मीठ पण टाकलेलं आहे. यामध्ये जिरापूड, धणेपूड, वाटलेलं शेंगदाणे आणि मिरचीचं वाटण. आता मी याच्यातच हा बेसनाचं याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे थोडंसं तेलामध्ये छान त्याला. चला, तर याच्यामध्ये जे शिजवलेलं आहे ते वाटाणा आणि पालकची भाजी यात टाकून घेते. आणि बघा, आपली भाजी मस्तपैकी तयार. आता त्याला उकळी आली का बंद करायचं. बघा, 5 मिनिटानंतर अगदी म्हणजे खूप छान खदखद उकळलेलं आहे. आणि आता आपण हे बंद करणार आहे. अगदी 1 मिनिट ठेवणार आहे. चला, आपली आता ही भाजी झालेली आहे आणि हे मी गॅस बंद करत आहे. बघा, वाटाणा आणि वाटाणे, पालक वाटाण्याची भाजी, पालक वाटाणे घालून केलेली भाजी आणि त्याच्यात टोमॅटो पण टाकलेले आहे. तर आता ही पालकाची भाजी वेगळ्या पद्धतीने तुम्हाला कशी वाटली जरूर सांगा.
चला मंडळींनो, हे पहा, ही भाजी थंड झाल्या म्हणजे थोडीशी गार झाली आहे, त्याच्यामुळे आणखी घट्ट झालेली आहे. आणि चला या जेवायला. वारं खूप सुटलेलं आहे. चला आता उद्या पाणी काही राहणार नाही, म्हणजे उद्या आता उद्याची लाईट कशी राहणार आहे, रात्रभर राहणार आहे, म्हणजे मोटरी चालणार नाही दिवसभर. आणि दिवसभर तर लाईटच नसते दिवसभर. जशी सकाळची 8-9ला जाती तशी येते ती 4-5 वाजता किंवा 6ला पण येते का, असं आहे ते. आता मी हे जे सगळं गार्डनमध्ये आहे ना सर्व, आता जेवढं आहे ना बरंचसं पाणी ना दिलेलं आहे आणि बाकीचे राहिलेले त्यांना पाणी देते मी. हे पण आता इथे इथं लावून दिलं आहे नळी, आता इथे यांना पाणी देते. सगळं आज चालू आहे आता हे गार्डनलाच पाणी द्यायचं काम. आणि हे आता सारखे पानं पडतच राहतात, किती वेळा गोळा करायची, किती वेळा हे करायचे. गोळा करून ते मी काय करते, एकदमच गोळा करते आणि तिकडं नेऊन टाकत असते, मग ते रोजच नाही नेत. आता इकडं पण मी सकाळी पाणी दिलं इथं छान याला, कालच दिलं याला, कारण का माहिती आहे 8 दिवस काही पाणी भेटायचं नाही. आणि आपल्या मस्तपैकी मिरच्याला फुलं येऊ राहिलेली आहे आणि मिरच्या पण आलेल्या आहे काही काही. आता तसं आता इथं आहे ना यायचं म्हणजे लय मोठं मुश्किल काम आहे, आलं तर लयच मोठी गोष्ट आहे, कारण खूपच झाडं झाडं आहे. याला पण भरपूर आलेले आहे मिरच्या, तिकडं पण आलेले आहे. आणि आता ही भाजी खायची आपल्याला, बघू चांगली राहिली ना तर मग याची भाजी बनवणार बरं का मी. मला ओळखू ना बरं, सांगा बरं ही कोणती भाजी. नाही धड ही तांदूळशाची वाटाणा कसली वाटाणा कोणती तर भरपूर उगलेली. हे पाय इथं इथं इथून इथं, तर मी ती मुद्दामून ठेवलेली, मी काही ते उपटलीच नाही आहे. आणि ती सगळी तीच भाजी जे पाहत्या गवत तर काही दिसत नाही, एवढं एवढंसं गवत आहे हे, एवढं एवढंसं गवत. अख्याला कधी फुलं येतील देव जाणे, वैताग आला बाबा, पाहून पाहून कंटाळा आला. नुसते एवढं एवढेच दिसतात ते. मग कधी गवत हे येणार आहे फुलं काय माहिती. हे आपली एवढं एवढेच फुलं राहिलेली आहे बघा, काही खूप नाही राहिलेली. आता याचा मोसम गेला बरं का. याचा एक आहे ना मस्तपैकी आता वेणी बनवायची एक. आता इकडे द्यायचं आहे पाणी, तिकडचं झालं का मग इकडं देणार आहे मी. आणि तसं इकडं पण दिलं आहे, त्याला पण दिलेलं आहे, सकाळीच दिलं. तिकडचं घेते नळीन इकडं देते.
बघा, आता इथे सुरुवात केली का ते डायरेक्ट तिकडच्या शेवटच्या याच्यापर्यंत जाईल. हे पाही दोन कावळे कायम इथं राहतात बरं का, कारण इथं खायला भेटतं ना त्यांना. आणि शिवाय राहतात तिथं झाडावर, सागाच्या झाडावर. आणि सकाळी फिरायला मी जेव्हा जाते ना, हे दोघं जण तिथंच तारेंवर राहतात असे. तिथूनच मला काव काव करतात लक्ष वेधण्यासाठी. तर चला, जे काव काव करतात ते मला नक्की माहिती नाही, ते मलाच करतात का काय असेच फिरतात, मी अंदाज केला असा. चला, चाललंय पाणी. हां, आता बघा इथं नळी टाकली ना, आता हे कसं जाते सगळीकडंच जाऊ राहिलेलं आहे बा. इथून डायरेक्ट तिथं, डायरेक्ट इथं. कामच वैतागच मिटवलं मी. काय ते भरून घेते एकदम, म्हणजे 4 दिवस काय बघायची गरज नाही. तसं काल पण दिलं, लगेच सुकलं पण येऊन दिसतंय, अशी थंडी वाटते.
थंडी आपल्याला वाटती.
पण हे सुकवायचं तेवढं सुकूनच घेता, म्हणजे ना पाणी द्यावंच लागतं याला. मी कालच पाणी दिलेलं याला, म्हणजे का कळशी कळशीने पाणी दिलं होतं चांगलं, हंड्या हंड्यानी, बादलीनी, जे वाटेल ते, कारण मी पाणीच भरत होते घरात तेव्हा हे पाणी देत होते मी. आणि गेलं ना सुकून.
काकांना नळी लागती आहे.
काका बसले बाहेर, त्यांना त्यांच्या झाडांना पाणी द्यायचं आहे ना, मग त्या सगळ्यांना सगळंच मग झाडं द्यायची पाणी, कारण राहील मग रात्री किती मग जाईन, पहाटे 5लाच लाईट जाईन, पहाटे 5पर्यंत मग मी पाणी भरून घेते, तसं काही नाही, तरी मी टीप भरून घेतलेलं आहे. ते मी लावायचे म्हणून लावले बरं का कांदे, असे उगीचच लावायचं म्हणून लावते. इकडचे याचे पानं कधी गळतात काय माहिती, पण तिकडच्या आंब्याचे बघा चांगला मस्त पानं पालवी फुटली, नवीन पानं आले. पण मला असं वाटतं हे डबल पडतंय की काही काही सांगता येत नाही म्हणा. पण त्या आंब्याच्या याला काहीच मोहर नाही आलेला, याला तरी दिसतंय थोडा थोडा, पण हे कधी आंबे लगडलेलीच मी नाही पाहिलेली, म्हणजे खाण्यात तरी नाही आलेली बाबा. कधी तो आंबा खाल्लाच नाही, कारण ते ना वाऱ्याने ना उडून सगळं पडूनच जातं. चला आता हे झालं भरून, हे फुल भरून घेते मी, म्हणजे कसं आता इथं तर भरलेलंच, आता इथून इथं इतकं हे जर इकडे घेते म्हणजे. चला आता हे भरलं आहे सर्व हा भाग पपईला देऊन तसंच पुढं जाते आता. चला तर इकडं त्याला फुलं आली म्हणजे बरं होईल. आणि याकाने ना ही कुंडी तिची गेली ना, कुंडी गेली, त्याच्यामुळं आता मला आहे ना हे लावावं लागणार आहे बरं का. हे आहे आपलं लिली, लगेच लावते मी ते पाणी होस तर.
दिलं लिलीचं लावून. चला आता हे पण भरलं आहे. काकांना नळी लागत असेल. एवढ्या याच्यातून ह्या सगळ्या जे झाडं आहे म्हणजे लिलीचे, आपले चिनी गुलाबाचे, त्याच्यातलं हे एवढंसं फुल डोकं आलं गडे. हे दिसतं एक आणि हे एक, आणि याला कळ्या आलेले आहे. बाकीचे काही नावच घेऊ नाही राहिले काय नो. बाकीच्याला कोणालाच नाही काही फुलं नाही काही नाही, फक्त पाणी पिते. काका ही नळी कशाला लावायची? का काका म्हटलं नळी कशाला लावायची? नळी कशाला लावायची?
काय करायचं?
नळी नळी म्हटलं पाणी कुठं द्यायचं?
हा. काय बंद करून टाकलं नाही.
आळू टाक, आळू. आळू
आळू भरेल रे, कालच भरले.
आळूला दिलंय.
ओलं आहे अजून खूप तिथे.
मग सागालाच देऊ का? हे नारळाला देऊ?
नको टाकू.
सगळं झालंय भरून हा ना. म्हणजे आज सगळं म्हणजे जेवढी झाडं आहे तेवढी झाडांना पाणी दिलेलं आहे. म्हणजे कालपासून वर आजच्या आज काही झालेलं नाहीये ते. आंब्याला भेटलं, याला भेटलं, पुदिन्यालाही भेटलं, आपला हा सगळा लिली गुलाब आणि हे बाकीचे सगळं नारळ वगैरे सगळ्यांना झालेले. आता मी हे पूर्ण सागामध्ये टाकून देते. त्याला भरपूर पाणी लागतं, म्हणजे निदान लवकर गळणार नाही ती पानं. नाही तर एकदा गळायला सुरुवात झाली ना, अरे बापरे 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 बापरे, दिवसभर नुसतं ते पानच उचला हे लावून. आणि हिवाळ्यात किती केस गळू राहिलेली, हिवाळ्यातच काय कधी पण पाहून केसच गळत असतात. कोंडा पण झालेला. आणि अशी माझी शेंडी अशी बारीक बारीक होत चालते ना, जेव्हा आपण शेवटचं ते रबर घालायला जातो त्यावेळेस तसे शेपूट जे असं म्हणतो ना आपण, तितकं बारीक बारीक येतं ना. असं वाटू राहिलं आता हे ना केस कापावा भाऊ.
हा ना, गावामध्ये केवढ्याला विकतंय, स्वस्त विकते.
चाय हा गावात स्वस्त विकतो, <laughs> घरपोच देतोय, त्याच्यामुळे तो भाडे घेतो.
कधीच नाही मान्य कधी.
हम्म. संक्रांतीचे वाण आले, संक्रांतीचे बोळके आले, बोळके, संक्रांतीचे बोळके आलेली आहे.
आता मी काय देवीचा फोटो आणले, आपला लक्ष्मीचा फोटो आणलाय मी पुण्याहून.
वाण पण आलेली आहे.
पुण्याहून आणले.
चला घ्या लवकर. किती घ्यायचे खंचाला?
केवढ्याच्या प्लेटा घेतल्या तर तशा का रे?
5 द्या बाई मला, 5 द्या.
15-15 रुपये हम्म.
एक डझन?
हम्म.
डझन.
एक नाही.
15 रुपयाला एक. बाई सगळे फुट.
15 15-15 रुपयाला. आणि मग पण म्हणजे काय काय वाण आहे बघू बरं का आपण याच्याकडं. हळदी कुंकाला देण्यासाठी वाण बघा काय काय आमच्या इकडं आता म्हणजे हेच देत असेल ना रे, आहे की नाही?
हम्म.
त्याच्यामुळं आपण बघू. हे प्लेट आहे, याला काय म्हणतात रे?
हम्म.
याला काय म्हणतात?
त्याला टोपले म्हणते.
टोपलं म्हणते.
कंगवे आहे, लाटणं आहे, हळदी कुंकाच्या डब्यासुद्धा आहे. हे चहाचं आपलं तेलाचं पण देऊ शकतो वाण. हे साबणाचं पण आहे, मग आहे. बरंच त्याचं खपलेलं दिसतंय. हे काही चाळणी पण आहे, गाळणी, चहाची गाळणी.
हे काय आहे, पूजा झाली का लोळाच्या चाळीमध्ये गारदाव लोळाच्या पुढं लोळा.
तर आमचे हे आमच्या गावामध्ये हे बायांची पसंती, ही हळदी कुंकाचे वाण काय द्यावं म्हणून ही पसंती आहे.
चालत राहत दिवसभर.
तर त्या पसंतीनुसार घेऊन आलेला आहे तो विकायला. आणि इकडं बोळके, इकडं बोळके.
नाही नाही, कोण घेणार आहे एवढे उकलेलं आणि फुकलं?
कोणीच पाहत नाही आई त्याला. उकलेलं त्याला पाणी नाही भरत त्याच्यामध्ये.
हा, पूजा. पाणी नाही, पण असं वापरू नाही ना पूजाला वापरू नाही फुट.
उलेलं राहत त्याला काय नाही होत. उलेलं राहत त्याला काहीच होत नाही.
हे सगळ्यांनी निवडून निवडून घेतले असतील ना काय?
नाही नाही, आताच मी गाडी भरली, इकडे चाललोय आता खाली.
आहा, आमच्याकडं पहिल्यांदा गावर.
खालती कॅरेट लोडायचे. हा, ओके.
हे तू तयार करतो का रे?
झालं का? हा.
तू तयार करतो?
हा.
काय किती कसे?
तू तयार करतो का हे?
30 रुपये.
हा,
30 रुपये, 30.
म्हटलं तू तयार हाताने.
हा हा.
30 रुपये डझन लय महाग आहे बाई.
हा, मीच करतो.
हा,
त्यांना ते आले का?
आयला पैशाने एक पिशवीच केली होता यार.
ते पडून जाते हो, फाटा त्याला खिशामध्ये 10-10 नोट राहतात.
पैसे डायरेक्ट खिशात हात घालण्यापेक्षा पिशवीच बरी हा?
फाटा त्याला, नोट फाटा त्याला.
तीसच घेतली.
गावात जरी तो असला ना तरी स्वस्त देतो तो. तिथं स्वस्त असतं, इथं महाग असतं, कारण इथं आहे ना तो भाडं घेतो.
बाई, कोणी कटून वाजत्या कळत नाही बाई. थोडं
आणि मग सकाळचं तो किती 7:30ला दिवस उजडतो, 7:30ला सूर्य उगवतो.
5 मिनिट माणूस थोडा आराम करतो. झाली आई, 3 वाजून गेले आता.
हा, 3 वाजले. चला, संक्रांतीचे वाण येऊ राहिलेले आहे आणि संक्रांत झाल्यानंतर लगेच काय येईल? फेब्रुवारी, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, शिवजयंती, शिवजयंतीनंतर गुढीपाडवा, मग होळी, मग रंगपंचमी. अरे बापरे, एक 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 सण येत चालतं आहे की नाही?